विषय राजकारणाचा आहे, इलेक्शन जवळ आल्या, त्याच्यामुळे विषय काहीच नाही. भाऊ, कोण म्हणतं की आपल्याकडे उमेदवार नाहीये? खाली येताना गिरीश भाऊंनी सगळ्यात फेटा कोणाच्या डोक्यात डोक्यात ठेवला? म्हणजे हे सांगायची गरज नाही. एक सांकेतिक आहे की तुमच्या डोक्यावर टोपी ठेवून दिलेली आहे आणि तुम्ही आमचे उमेदवार फायनल झालेले आहेत. याच्याबद्दल आता काही गोंधळ कोणाचं राहिलेलं नाही. आणि पूर्ण ताकदीने ताईने सांगितलं की आमच्या तिघांमध्ये कुठलाही मतभेद नाही, कुठला गोंधळ नाही. आणि आम्ही तिघही एका पद्धतीत एका ताकदीने इथे उभं राहिलेलो. भाऊ, जो माणूस आठशे हजार मतांनी पडतो तो लढू थांबू शकतो का? कधीच थांबू शकत नाही.
सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे. आपण आता वार्डात वार्डात जाऊन लोकांना आपली भूमिका समजून सांगायची आहे, समजून सांगा. आणि त्यातल्या त्यात अमोलने तर करच केला. अजून तर आम्ही आग्रह मागवले लोकांच्या कोणाला उमेदवार व्हायचंय, कोणाला अध्यक्ष व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय, तर तो आधी आता आपण हिरवा सिग्नल देऊन टाकला. म्हणजे मग आमची काय किंमत राहिली? आता आमच्या मागे कोण फिरेल आम्हाला तिकीट द्या म्हणून? असं नसतं का? शेवटच्या क्षणी असतं, शेवटपर्यंत आमचा थोडा भाव वाढला पाहिजे ना. नाही तर पाचोऱ्याची हवाच काढून घेतली तुम्ही, ठरता हा हा पण मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी अजून ते डिक्लेअर करायचं कोणाला अधिकार नाही, मनाई नाही, कोणालाच नाहीये. ते रीतसर सगळं नियमानुसार काम होईल, पण आपल्या मनासारखं या ठिकाणी होईल. पण आपण एक गुंडाट मनाशी बांधा की या वेळेला पाचोरा नगरपालिका असेल, नगरपरिषद असेल, भडगाव नगरपरिषद असेल, याचा अध्यक्ष हा भाजपचाच होईल, हे आपण तीर्मानात सांगायचे. आणि आजपासून आपण.